नमस्कार, मी गुरुदास वाघाटे. मी खास सरांचा लेक्चर ऐकण्यासाठी पनवेलहून आलो आहे.
अरे वा.
सर, सरांचा माझं पहिल्यापासून ओळख आहे. सर आता ओळखत नाही, पण आम्ही फोनवर एकामेकाशी ओळखतो, बोलतो. आणि सरांचं एवढं इम्पॉर्टंट लेक्चर आहे की पनवेलमध्ये मी लेक्चर अटेंड करण्यासाठी बरेच प्रयत्न केले, पण ते अरेंज झालं नाही, कारण त्यांच्या नॉलेजची जी काय कॅपॅसिटी आहे ती मी ओळखतो, म्हणून मी आज तिथून इथपर्यंत रात्री जागरण करून सुद्धा आता लेक्चरसाठी राहिलो. सर्वांनी पुढे ह्या लेक्चरचा उपयोग करायचा आणि मी माझ्या गांभीर गावामध्ये लेक्चरसाठी प्रयत्न करणार आहे. आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले दत्ताजी आळवे यांना विनंती करतो मी की आपल्या मंदिरामध्ये लेक्चरसाठी प्रयत्न करा, कारण आपल्या नॉलेजची आपल्याकडे काय प्रगती, आपण त्या दिवशी सर म्हणाले की दहा बाराचे रिझल्ट टॉपर येतात, पण आजपर्यंत मी बघतो की गव्हर्नमेंटचे फार अधिकारी, शिपाई किंवा क्लेरिकलमध्ये फक्त लोक कामावरती गव्हर्नमेंट आहेत, वरच्या पोस्टला गव्हर्नमेंटला लोक जात नाही. मी सुद्धा खाली बॉटम पोस्टला जिथे काम करत होतो गव्हर्नमेंटमध्ये, मलाही प्रमोशन आलेलं, मी प्रमोशन बाकीच्या लोकांसोबत नाकारलं, कारण काय मला इथून बाहेर जायचं नव्हतं. पण ज्यावेळी माझं नेक्स्ट प्रमोशन आलं तेव्हा मला म-, माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बोलून घेतलं आणि मला विचारलं, तू प्रमोशन का नाकारतोयस? म्हटलं सर बाकीचे जात नाही, मी कशाला जाऊ, तू वरती जायला लाग, तुला काय प्रॉब्लेम तर मी बघतो. आणि आज मी वरच्या पोस्टला गेलो, माझ्याबरोबर आज काम करायला माझ्या पोस्टला कोणीही नाही, कोकणातला मी एकमेव तिथं आहे. मला अभिमान वाटतो की कोकणातले लोक वरती गेली पाहिजेत आणि आपलं आपलं थोडं थोडक्यात प्रमोशन करून आपलं करिअर घडवलं पाहिजे आणि आपल्या गावाचं, आपल्या कोकणचं नाव घडवलं पाहिजे. आणि सरांचं जे एवढी मेहनत करतात त्यांना आपण नक्कीच सहकार्य करायला पाहिजे. धन्यवाद.